अर्जुनी तालुक्यातील नवेगाव बांध येथे ठिकठिकाणी गणेश उत्सव साजरा. गणेश उत्सव हा महाराष्ट्रातील लोकांचा अत्यंत आवडता सण आहे व दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला गणेश चतुर्थी साजरी केली जाते. अशातच अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नवेगाव बांध येथे ढोल ताशाच्या गजरात बाप्पाचे स्वागत झाले. अत्यंत सुबक मूर्ती व आकर्षक देखावे रोषणाईत गणरायाची स्थापना करण्यात आली. येथीलच नवयुग बालक गणेश मंडळ आझाद चौकात खूप सुंदर अशा देखाव्यानिशी बाप्पांची मूर्ती स्थापन करण्यात आली. तसेच पंचमूर्ती गणेश उत्सव मंडळ पंचमूर्ती चौक, सार्वजनिक बाल गणेश उत्सव मंडळ गोवर्धन चौक, एकता गणेश मंडळ आमदार मोहल्ला, श्री बालगोपाल सार्वजनिक गणेश मंडळ करंजेकर मोहल्ला या ठिकाणी अनेक वर्षाची परंपरा जोपासत या गणेश मंडळाने गणरायाची स्थापना केली. News reporter Suresh Jipkate, ZEE India 24 Taas, अर्जुनी मोरगाव.